बॉलिवूड म्हटलं तर बॉलिवूडमध्ये चित्रपटात काम करण्यासाठी कॉम्प्रोमाइज करावं लागतं असे अनुभव अनेक अभिनेत्रींनी सांगितलेत आणि यालाच casting couch असं म्हटलं जातं. आता अजून एक अभिनेत्री आहे जिने हा casting couch चा अनुभव सर्वांना सांगितला आहे. ती अभिनेत्री आहे दिल चाहता है चित्रपटातील सुचित्रा पिल्लई. ती म्हणते की मी साऊथ इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप काम केलं, वेगवेगळ्या चित्रपटात तिने काम केलं आहे. त्याचबरोबर आत्ता बघायला गेलं तर सिद्धार्थ कन्नन याच्या इंटरव्ह्यूमध्ये तिने साऊथबद्दल एक गोष्ट सांगितली आहे. ती म्हणते मला एके दिवशी एक फोन आला आणि त्या फोनवर असं बोलण्यात आलं की तुम्हाला साऊथ चित्रपटातील एका मोठ्या चित्रपटात काम करण्याची संधी मिळते. यानंतर ती खरं तर खुश झाली, पण त्याने हे म्हटलं की प्रोड्युसरसोबत तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावा लागेल. यानंतर सुचित्रा म्हणाली की माझ्यासोबत सुद्धा casting couch झाला होता, पण असं विचारल्यानंतर तिने पटकन सांगितलं की तुला कळतंय का तू कोणाशी बोलत आहेस, मी साऊथ त्याचबरोबर बॉलिवूडमध्ये सुद्धा काम केलं आहे, त्यामुळे मला असल्या गोष्टी तू बोलू नकोस. यानंतर तो व्यक्ती म्हणाला की खरं तर बघायला गेलं तर प्रोड्युसर खूप नवीन आहे, तुम्हाला कोणत्याच ॲक्टरसोबत काहीच कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे, तर प्रोड्युसर नवीन असल्यामुळं थोडंसं कॉम्प्रोमाइज तर करावं लागणार आहे. या चित्रपटातील नायिकेच्या बहिणीची मुख्य भूमिका तुम्हाला देण्याचं आम्ही ठरवलं आहे. यानंतर तिचा रागाचा पारा चढला आणि ती म्हणाली की तुम्ही चुकीच्या व्यक्तीला फोन केला आहात. सुचित्रा पिल्लई या French film Le Prix d'une Femme, English film Guru in Seven, त्याचबरोबर मल्याळम चित्रपट ओपममध्ये सुद्धा तिने काम केलं आहे. त्याचबरोबर अनेक टी व्ही शोजमध्ये सुद्धा तिने काम केलं आहे. तुम्हाला ही casting couch ची स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कळवायला विसरू नका आणि अशाच स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.